शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचं जर तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जर अनुदान पाहिजेच असेल तर तुम्हाला संमतीपत्र दिल्याशिवाय अनुदान तुमच्या खात्यावर येणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा सर्व शेतकऱ्यांनी समजून घ्यावा या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आता त्याबाबत कार्यवाही सुरू झालेली आहे. कारण इतके दिवस जे सिंगल खातेधारक होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचा एक टप्पा टाकण्यात आलेला आहे. दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आज उद्यापासून कधीही होऊ शकते. त्यासाठी राज्य शासनानं बजेटची मंजुरीही दिलेली आहे. परंतु आता महत्त्वाचा मुद्दा जो राहिलेला आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे सहमतीपत्र दिल्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार नाही. आता कोणत्या शेतकऱ्यांनी सहमतीपत्र द्यायचं, त्यासाठी काय काय प्रोसेस आहे, काय काय करावं लागेल तर अनुदान पडेल, या सर्व गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबावं, लाईक करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टीने खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि राज्य शासनानं त्यासाठी बत्तीस हजार कोटी रुपयाची निधी जाहीर केला. परंतु सध्या अनुदान वाटपाची प्रक्रिया चालू आहे. खूप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान पडत आहे, परंतु असे काही शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्यांना जर सहमतीपत्र आपण नाही दिलं तर तुम्हाला ते अनुदान पडणार नाही. घरातले वाद घरात असतात, परंतु खूप शेतकरी सहमतीपत्र देत नाहीत आणि सहमतीपत्र न दिल्यामुळं तुमच्या नावे जे आलेलं अनुदान आहे ते अनुदान परत शासनाला वापस जातं. त्यामुळं सहमतीपत्र सर्व शेतकऱ्यांनी द्या. तर कोणत्या शेतकऱ्यांना सहमतीपत्र द्यायचं आहे? तर शेतकरी मित्रांनो, सामायिक क्षेत्रवाले जे खूप शेतकरी सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत, जर तसं पाहायला गेलं तर पंचवीस टक्के शेतकरी हे सामायिक आहेत. ते सामायिक कशामुळे झाले? तर घरातला एखादा कर्ता पुरुष गेल्यामुळं किंवा एखादी जमीन असते, एखाद्याच्या नावे करायची नाही तर सामूहिक सर्वांच्याच नावे करायचे, असे म्हणून भरपूर असे सामायिक शेतकरी राज्यामध्ये आहेत. आणि अशा सामायिक शेतकऱ्याचं जर अनुदान तुम्हाला घ्यायचं असेल राज्य शासनाकडून तर तुम्हाला सहमतीपत्र द्यावंच लागेल. तर कशा प्रकारचं सहमतीपत्र असतं शेतकरी मित्रांनो? सामायिक क्षेत्रासाठी एकाच क्षेत्रामध्ये कमीत कमी एक, दोन, तीन, चार जास्त कितीही नावे असू शकतात, त्या क्षेत्राला सामायिक क्षेत्र असं म्हणतात. सातबाऱ्यावर एकाचं सिंगल नाव नसतं, त्याच्या खाली चार पाच नावं असतात, एक दोन नावं वाढ असतात.
त्यामुळं राज्य शासनाला अतिवृष्टी अनुदान नेमकं कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात टाकायचं हे शासनाला माहीत नसतं. त्यामुळं शासनाकडून एक योजना आहे की ज्या शेतकऱ्यांचं सामूहिक क्षेत्र आहे त्या शेतकऱ्याकडून स्टॅम्प मागवून घेणे नोटरी केलेला आणि त्या नोटरी केलेल्या स्टॅम्पवर ते सहमतीपत्र जोडणे आणि मग त्याच्यासोबत आधार कार्ड असो, बँक पासबुक असो, अशा गोष्टी जोडून त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वर्ग केलं जातं. आता एकामध्ये दोन चार नावं जरी सामायिक क्षेत्रामध्ये असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला करायचं आहे काय, तर जर एक अस दोन असतील नावं, तीन असतील किंवा चार असतील, किती का नावं असणार, तुम्ही ठरवायचं की नेमकं कुणाच्या नावे अनुदान घ्यायचं आहे. चार जरी नावे असले, दोन जरी नावं असले, त्यातील एकाच्या नावे स्टॅम्प घेऊन त्या एका माणसाच्या नावे स्टॅम्प घ्यायचा आणि उर्वरित जे शेतकरी राहतात सामायिक क्षेत्रामधले त्या शेतकऱ्यांच्या खाली सह्या घ्यायचा सहमती म्हणून, की असे की त्या स्टॅम्पवर उल्लेख केला जातो आहे की आम्ही असे असे भाऊ असून किंवा घरातले असे घरातील आम्ही व्यक्ती असून ह्या एका व्यक्तीच्या नावे आम्हाला अनुदान पाहिजे व उर्वरित जे शेतकरी आम्ही खाली आहोत ते सर्व आमची कुठल्याही प्रकारची हरकत नाही आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण सहमती देतो आहे की ते जे महाराष्ट्र राज्यानं अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली आहे त्याबाबत जे अतिवृष्टी अनुदान येत आहे तर त्या अनुदानाचं आम्हाला लाभ देण्यात यावा, त्याबाबत आमची कुठलीही हरकत नाही. त्या उर्वरित शेतकऱ्यांनी हा स्टॅम्प तयार करून नोटरी करून खाली सह्या कराव्या लागतात आणि मग ते सहमतीपत्र तयार होईल. ते सहमतीपत्र स्टॅम्पवर ॲप अपडेट करून तो स्टॅम्प त्याच्यासोबत आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, अशा गोष्टी जोडून तलाठी साहेबांना तुम्ही दिल्यानंतर तरच त्या शेतकऱ्याला अनुदानाचा लाभ मिळणार आहे. अन्यथा तुम्ही जर ह्या गोष्टी नाही केल्या सामायिक क्षेत्रवाल्यांनी तर तुम्हाला अतिवृष्टी अनुदान मिळणार नाही. तुमचे पैसे शासन जमा राहतील, असेच ते पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. आता खूप गोष्टी असतात की का घरातल्या घरात वाद असतो की आम्हाला अनुदान माझ्या नावे पाहिजे, त्याच्या नावे पाहिजे, याबाबत वाद केला जातो आणि या वादामुळं आपल्याला जे आलेलं अतिवृष्टी अनुदान आहे ते अतिवृष्टी अनुदान परत राज्य शासनाला जमा होतं. त्यामुळं हा निधी आलेला तुम्ही वापस न जाऊ देता ज्यांच्या घरामध्ये वाद आहे त्यांनी एकोप्यानं वाद मिटवा, सामायिकचा स्टॅम्प नोटरी करून सर्वजणांनी सह्या करून त्या अनुदानाचा लाभ घ्या. कारण जर तुम्ही घरातल्या घरात जर वाद असतील ते वाद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रित येऊन तो स्टॅम्प सामायिक क्षेत्राचा एकत्रित स्टॅम्प तयार करून तलाठी साहेबांना सुपूर्द केल्यानंतरच एका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते अनुदान जमा होतं. महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यात अजून एक पॉईंट सांगतो. घरात चार पाच माणसं असतात, परंतु फार्मर I D एक दोघाचीच असते. स्टॅम्प करत असताना फक्त ज्याच्या नावे फार्मर I D आहे त्या शेतकऱ्यांच्या नावे स्टॅम्प करा आणि उर्वरित शेतकऱ्यांनी त्याला सहमती द्या.
तरच ते अनुदान त्यांच्यामध्ये पडेल. जर एखाद्याच्या नावे फार्मर I डीची नोंदच नसेल तर त्या शेतकऱ्याच्या नावे जर तुम्ही स्टॅम्प दिला तर त्याच्या खात्यामध्ये ते पैसे पडणार नाहीत. त्यामुळं ज्याला फार्मर I D आहे, ज्यांनी फार्मर I D काढलेली आहे, ज्याचा फार्मर I D approve झाला आहे, अशा शेतकऱ्यांच्या नावे स्टॅम्प तयार करून द्या, नोटरी करा आणि उर्वरित शेतकऱ्यांनी सहमतीपत्र, सहमती आमची आहे म्हणून खाली सह्या करून द्या, ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडून जाईल. उर्वरित ज्यांच्या घरी काय वाद नाही, प्रॉब्लेम नाही, अशांनी आपलं सामायिक क्षेत्राचं सहमतीपत्र तयार करून स्टॅम्प अपलोड करून तलाठी साहेबाला द सुपूर्द करा, तरच अनुदान पडेल. आता प्रत्येक गावामध्ये तलाट्याच्या माध्यमातून सामायिक क्षेत्रासाठी स्टॅम्पची मागणी केली जाते. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही स्टॅम्प दिलेला नसेल सामायिक क्षेत्राचा, ज्या शेतकऱ्यांनी अजूनही संमतीपत्र दिलेलं नसेल तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ संमतीपत्र द्या, अन्यथा तुम्हाला अनुदानाचा लाभ मिळणार नाही. आणि या अनुदानाचा लाभ एकानेही चुकवू नका. सामायिक क्षेत्रवाल्यांनी स्टॅम्प तयार करून, संमतीपत्र तयार करून तलाट्यांना सुपूर्द करा, तरच तुमच्या खात्यामध्ये अनुदान पडेल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.